नमस्कार दादा, काय दादा नाव आपलं?
नमस्कार अरविंद वारे.
बरं, जोडी कशी आहे मग दाती आपली?
चार सहा.
चार सहा. कामाला
कामाला चालू सगळ्या.
चालू आहे. आणि काय किंमत सांगता मग?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. बरं, तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस अकरा सत्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस अकरा सत्याऐंशी. आणि ही जोडी दादा लहानी?
ते चालू आहे डवऱ्याला.
दाती कशी आहे?
दोन दोन.
दोन दात. याची काय सांगता मग किंमत?
अस्सी.
अस्सी हजार रुपये. बरं. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की आर्णी बाजार दाखवा म्हणून. तर आपण आज गेलो होतो आर्णी बाजार इथे आणि आर्णीचा जो बैल बाजार आहे तो खूप चांगला बैल बाजार आहे. भरपूर जोड्या येतात शेतकऱ्यांच्या आणि जोड्या मला खूप जास्त वाटल्या तिथं. तर सुंदर अशा जोड्या होत्या, पण आपला पहिला दिवस होता आणि त्या ठिकाणी आपलं थोडं म्हणजे मोबाईलची काही अडचण होती, त्या कारण आपण जास्त व्हिडिओ घेऊ शकलो नाही. तरी आपल्यासाठी मी सात आठ बैलजोड्या चे व्हिडिओ आणलेले आहे कास्तकारांचे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आर्णी बाजार तुम्हाला नक्की कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर मित्रांनो, कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे व्हिडिओ आहेत नवनवीन तुम्हाला पाहायला भेटतील प्रत्येक बैल बाजारचे. तर ठीक आहे, मग आर्णी बाजार तुम्ही बघा आज आणि कुठल्या जोड्या जर तुम्हाला आवडल्या तर त्या जोड्याचा नंबर आपण त्या ठिकाणी देणार आहोत, तर त्या त्या मालकाला कॉल करून आपण त्या जोड्याचा व्यवहार करू शकता. तर बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
तर मित्रांनो, बाजारामध्ये आपल्याला म्हणजे पहिली जोडी आपण ही पाहिली आहे, तांबड्या रंगामध्ये बैल आहे मोठ्या मापाची.
हा ऊच आपणे पर काय होतं घरतीच वेजा होते सौदा.
तर सुंदर अशी बैल आहे, कास्तकारीतली जोडी आहे, कामाची सर्व गॅरंटी भेटेल. आधी बैल बघून घ्या, दोन्ही बैल अंगात सारखीच आहेत, उंचीला, हाईटला, लंबाईला सारखीच आहेत दोन्ही बैल.
भाऊ यार गदडी उची कर, उंच कर.
तर बैलाविषयी सविस्तर माहिती विचारू आपण दादाला. दादा आहेत बैलासोबत, तर काय सांगतायत बैलाबद्दल ते त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ.
नमस्कार भाऊ, काय भाऊ नाव आपलं?
नमस्कार ना. शिवाजी सुभाष पवार.
बरं, जोडी कशी आहे मग दाती आपली?
आली जाते.
दाती आली का?
हो.
आणि कामाला?
कामाला पण चांगले आहे.
बरं, काय सांगता किंमत मग?
नव्वद हजार.
नव्वद हजार. नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर.
सत्तर सत्तावन्न एकोणसत्तर बारा पन्नास.
हां, बरं बरं ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
सुंदर जोडी आहे राजू भाऊची आणि लाल रंगामध्ये मोठे बैल आहे, दाती आलेली आहे.
हा ऊच आपणे पर काय होतं घरतीच वेजा होते सौदा.
तर भाऊनं किंमत सांगितली आहे नव्वद हजार रुपये आणि भाऊचा नंबरसुद्धा तिथे दिलेला आहे. तर जर कुणाला हा जोड आवडला तर भाऊला कॉल करा आणि या जोडीचा व्यवहार करा. कास्तकारील जोडी आहे मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल.
भाऊ यार गदडी उची कर, उंच कर.
तर अशा सुंदर जोड्या आपल्याला आर्णी बाजारमध्ये पाहायला भेटत आहेत.
अ, चला तर मग बघू आता समोरची बैलजोडी आणि जाणून घेऊ तिची किंमत. चला मग. तर मित्रांनो, थोडं समोर आल्यानंतर आपल्याला आणखी एक जोडी पाहायला भेटली आहे धामण्या रंगामध्ये आणि अ, सुंदर अशी जोडी आहे ही. अरे तर अ, जोडी बघा आधी हे. तर इथं काका उभे आहेत, भाऊ उभे आहेत, विचारू या जोडीबद्दल काय सांगतायत ते. चला मग. अ, नमस्कार दादा, काय नाव आपलं?
बोला ना. उमेश साखरकर.
आणि जोडी कशी आहे आपली दाती?
सहा सहा.
सहा सहा. कामाला कसे?
चा चालते आवता गिवताले बैल बंडी आली.
बरं बरं. काय किंमत सांगता मग?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
सत्तर अडतीस पासष्ट अठ्ठ्याऐंशी एकेचाळीस.
बरं, धन्यवाद दादा. हे अवधात नाही का? तर मित्रांनो, बाजारात आपल्याला आणखी एक सुंदर अशी जोडी पाहायला भेटली आहे. अतिशय सुंदर असे वासरं आहे आणि वासरं अवदात आणि दोन दात अशी जोडी आहे. तर वासराचे पाय बघा, शेपूट बघा, खांदा बघा, अतिशय देखणे वासरं आहे, मोठ्या मापाचे वासरं आहे. आणि अ, सोबत दादा आहेत, तर दादाला विचारू या वासरांची किंमत वगैरे काय आहे ते. चला तर मग.
वर पण राहू.
अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव काय आपलं?
माझं नाव प्रशांत राठोड.
बरं बरं. आपली जोडी कशी आहे मग दाती?
दाती अवदात हा तो दोन दात.
हां, दोन दात. आणि अ, कामाला चालू आहे का मग?
कामाला चालू, गाडीला वखराला.
बरं बरं. मग काय सांगता किंमत?
एक लाख दहा हजार सांगितले.
एक लाख दहा हजार रुपये.
हो.
काही अ, म्हणजे व्यवहारात होईल ना काही कमी जास्त?
हो, होईल थोडंसं कमी.
बरं, तुमचा नंबर द्या दादा मग.
हो, घ्या ना.
सांगा.
नव्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर सत्तावीस.
नव्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर सत्तावीस.
हो.
बरं, ठीक आहे दादा मग.
हो.
तर मित्रांनो, अ, आपण विचारलं दादाला या जोडीबद्दल. अतिशय सुंदर अशी जोडी आहे दादाची. अवदात दोन दात वासरा येतं आणि विशेष म्हणजे कामाला सुरू आहे, तर कामाला शिकवलेलं आहे दादानं. वखराला गाडीला लावून द्यायची बोली आहे. जर कुणाला ही जोडी आवडली असेल तर दादाच्या नंबरवर कॉल करा आणि जी किंमत दादांना सांगितलेली आहे व्यवहारात गेल्यानंतर काही कमी होऊ शकते त्याच्यामध्ये. तर अ, दादाच्या नंबरवर कॉल करा आणि या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारून जोडीचा व्यवहार करा. अतिशय सुंदर अशी जोडी आहे. चला तर मग.
तर मित्रांनो पुन्हा एकदा आर्णीचा बाजार बघून घ्या. हे अ, तिथं कास्तकाराच्या जोड्या जास्त आहेत आणि अ, बाजाराचा म्हणजे एका साईडनं आपण हा व्हिडिओ घेत आहोत. तर बघा बाजार कुठपर्यंत पसरलेला आहे आणि खूप सारे बैल आहेत तिथं, अतिशय सुंदर असा बाजार. तर बघा समोर आल्यानंतर आपल्याला हे दादा भेटले, यांच्याकडे दोन अ, बैलजोड्या आहेत. अ, पांढऱ्या रंगामधली ही बैलजोडी आहे एक आणि एक धामण्या रंगामधली मोठी बैलजोडी आहे. तर अ, हे बैल बघा आधी, उभी शिंग आहे तर पांढरा कोसा रंग आहे या बैलांचा. तर हातापाय चांगले आहे बैल आणि कास्तकारीतले बैल आहेत सर्व. तर बघू दादा काय सांगतायत या जोडीबद्दल. दोन्ही जोड्याविषयी सविस्तर विचारू दादा दादाला, बैलांच्या किमती, दाती कशा आहेत ते. चला तर मग.
सातच पुरा आहे.
हां नमस्कार भाऊ, काय नाव दादा आपलं?
नमस्कार. राहुल विनोद चव्हाण.
बरं, जोडी कशी आहे आपली दाती मग?
दोन सहा आहेत.
हा सहा दाती आहे का जोडी आहे?
हां, ते सेल आहेत आता.
आणि मोठी जोडी सेलकार आहे.
हां,
बरं, मग या सहा दात जोडीची किंमत काय सांगता?
ते साठ सांगा लागलो, पचासला द्यायचे. पन्नास.
साठ हजार किंमत सांगा लागली.
हां, पन्नासला द्यायचे.
बरं बरं. आणि मोठी जोडीची?
त्याचे एक सांगा लागलो, एक लाख.
एक लाख रुपये. बरं, आणि कामाची काय गॅरंटी दादा?
नव्वदमध्ये द्यायचे. कामाची फुल गॅरंटी.
दोन्ही जोड्याची?
हा, दोन्ही जोड्याची.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग आम्हाला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणऐंशी एक्केचाळीस.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणऐंशी एक्केचाळीस. ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर सहा दात आणि सेलकार बैलजोडी आहे मित्रांनो. ही पांढरी जोडी जी आहे ती सहा दाती आहे. कामाची पूर्ण गॅरंटी देतोय दादा. दादाने मोबाईल नंबरसुद्धा सांगितला आपल्याला. जर कुणाला ही जोडी घ्यायची असेल तर साठ हजार रुपये किंमत सांगतोय दादा, पण पन्नासमध्ये जोडी द्यायची म्हणतोय. तर बघा अतिशय सुंदर कास्तकारीतले बैल आहेत. आणि जी समोरची आपण मोठी जोडी पाहिली धामणी, ती जी जोडी आहे ती सेलकार जोडी आहे आणि कामाची तिची पण पूर्ण गॅरंटी देतोय दादा. तर ती जोडी जी आहे ती एक लाख रुपये किंमत सांगतोय. बघा दादाचा नंबर आहे इथे या ठिकाणी, कॉल करून आपण जोडीचा व्यवहार करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो समोर आपल्याला आणखी एक सुंदर असा अवदात वासरू पाहायला भेटलेला आहे.
हाव.
आणि या बाजारामध्ये मला हेच विशेष वाटतंय की पांढऱ्या रंगाचे अवदात वासरं इथं खूपच सुंदर पाहायला भेटतंय. बघा किती आकडेबाज वास वासरू आहे, हातापाय सरळ आहे, खांदा बघा, शरीर बघा, एकदम शेप पतलंसं असं वासरू आहे, उंच पुरं. तर बघू दादा काय सांगतायत त्या वासराबद्दल, याची किंमत वगैरे काय सांगतायत. तर सोडून दाखवतायत दादा आपल्याला.
तर आपल्याला दादा वासरू सोडून दाखवत आहे आणि अतिशय सुंदर वासरू, एकदम जसं शर्यतीचं वासरू असते का त्या त्या प्रकारचं शरीराची ठेवण आहे याची. उंच आहे, त्याची मान बघा बारीक आणि लांब शरीर आहे त्याचं एकदम. शेपूट बघा काळा खाप गोंड आहे. तर हे वासरू मोठं झाल्यानंतर खूप सुंदर बैल होणार आहे याचा. तर बघू दादा काय सांगतो या वासराबद्दल. नमस्कार दादा, काय दादा नाव आपलं?
नमस्कार. रामेश्वर गणपत चव्हाण.
आपला गोरा दाती कसं आहे?
दोन दाते.
दोन अवदात अवदात.
अवदाते अवदात.
आणि काय किंमत सांगता?
पंचावन्न हजार.
कामाला लावलेलं आहे काय?
नाही.
कामाला लावायचं आहे. बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या दादा.
नव्वद बावीस ब्याण्णव चौऱ्याहत्तर झिरो सात.
नव्वद बावीस ब्याण्णव चौऱ्याहत्तर झिरो सहा. ठीक आहे दादा. जोडी आपलीच आहे का?
हो.
दाती कशी आहे?
दोन्ही दोन दोन दात आहे.
दोन दात. आणि कामाची कसं काय?
कामाला डवरे आणलेले आहे.
बरं, काय किंमत सांगता मग याची?
जोडची किंमत आहे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. बरं, ठीक आहे दादा. मग तर ही दोन दोन दात वासरं आहे आणि डवरे आणले म्हणून सांगतोय दादा. तर खूप मोठ्या मापाची वासरं आहेत आणि एक लाख चाळीस हजार किंमत सांगतोय दादा. बघा, दादाच्या नंबरवर कॉल करून व्यवहार करा.
दोन दात आहे ते चार दात.
दोन दात चार दात दोन दोन चार दोन चार.
चार दोन हे बघा.
कामाला चालू आहे.
हो,
काय होईल किंमत मग?
नव्वद हजार सांगत.
नव्वद सांगायला. कशा कशा आहे दाती?
चार सहा.
चार सहा. काय होईल किंमत जोडीची?
पंच्याण्णव सांग लागला बा.
पंच्याण्णव सांगायला. आणि हे लहानी जोडी?
दोन दोन.
लहानी कामाला चालू आहे का?
दौऱ्याला चालू आहे.
हां, त्याची काय सांगायला किंमत?
यायची अस्सी.
दादा उभे राहा. नमस्कार दादा, काय दादा नाव आपलं?
नमस्कार अरविंद वारे.
बरं, जोडी कशी आहे मग दाती आपली?
चार सहा.
चार सहा. कामाला
कामाला चालू सगळ्या.
चालू आहे. आणि काय किंमत सांगता मग?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. बरं, तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस अकरा सत्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस अकरा सत्याऐंशी. आणि ही जोडी दादा लहानी?
ते चालू आहे डवऱ्याला.
दाती कशी आहे?
दोन दोन.
दोन दात. याची काय सांगता मग किंमत?
अस्सी.
अस्सी हजार रुपये. बरं, हा मग.
तर मित्रांनो, खाली जे दादा बसलेले आहेत ते दोघंजणं, यांनी आपल्याला व्हिडिओसाठी चांगलं सहकार्य
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
केलेलं आहे. आपल्या मोबाईलची चार्जिंग संपली होती, तर यांनी व्हिडिओ बनवण्यासाठी त्यांचा मोबाईल दिला आपल्याला. तर आपण नाव नाही विचारलं दादाला, पण दादाचे धन्यवाद मनापासून.